संघटित ते पुढे जात आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे गणेशच्या चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा समृद्धी निर्माण व्हावी उच्च न्यायालयानं या आंदोलनाला आझाद मैदानावर निर्देश दिले की तिथे करू नये मग याकडे कसं पाहतो <laughs> खरं म्हणजे आता या बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही आणि ही ज्यावेळेस संघटित पद्धतीनं जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पद्धतीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे त्याचा जो आग्रह आहे त्याच्या ज्या मागण्या आहे त्याला मान दिला पाहिजे आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून त्या निर्णय त्यांनी लवकर करावा त्यांच्या प्रमाणपत्र तुम्हाला काय वाटतं तुमचं काय या संदर्भात तुमचं हे शक्य आहे नाही आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही दुसरीकडे पाहिलं तर म्हणाले की काही झालं तरी मी आझाद मैदानावर जाणारच त्यामुळे कुठेतरी एक याच्यामध्ये मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे सरकारनं तातडीनं त्याचा विचार करा अनेक अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की का काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारनं पुढाकार जर घेतला हा विषय आणखी सोपा होऊ शकतो आंदोलन सुरू केल्यानंतर लक्ष्मण हाके जे आहेत दोन्ही एकमेकांच्या विरोधात आणि पक्षपूक वक्तव्य अशी आवश्यकता नाही आम्ही कायम या विषयात असं करत आलो तर ओबीसी जो घटक आहे त्याला त्याच्या ज्या न्यायी अशा त्याच्या गोष्टी आहेत त्या मिळालेल्या आहेत त्यांना न्यायानं आरक्षणाच्या संदर्भात त्याला कुठेही धक्का लागू नये हे तर आम्ही कायम मांडत आलेलो आहोत महाविकास आघाडीच्या काळामध्ये अपयश सरकारला नाही आता आता या महाविकास आघाडीच्या काळात अपयश आलं असं बिलकुल नाही आणि या याबाबतीत जर खुलासा त्यांना घ्यायचा असेल तर सन्मान्य खासदार आहेत माननीय अशोकराव चव्हाण साहेब माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना खरं म्हणजे त्यांनी विचारलं त्या बाबतीतला खुलासा ते आणखी चांगल्या पद्धतीने करू शकतील यापूर्वी आंदोलन केलं होतं आणि आता पुन्हा इशारा दिल्यानंतर जी समिती सरकारने निर्माण केली त्यांचा अध्यक्षपद ठीक आहे आता समिती जाहीर केली कारण आंदोलन सुरू झाल्यावरच सरकारनं विचार सुरू केला असं आहे आता माझ्या मते समिती केलेलीच आहे अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा अनेक त्यांचा अनुभव आहे ते जे प्रश्न उपस्थित करतात त्याचं उत्तर देण्याचं क्षमता सुद्धा अशोकराव चव्हाणांची आहे की महाविकास आघाडीच्या काळखंडामध्ये काय अडचण आली मला वाटतं की आता अनेक गोष्टी एकत्र आहेत तिकडे तर निर्णय चांगला व्हावा अशीच अपेक्षा आहे धारंगींनी आव्हान केलंय की जे मराठा आमदार आहेत आजी माझी सर्वांनी एकत्र यावा आणि आंदोलनात सहभागी व्हावं कुठेतरी तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात समाजकारणात आहात मराठी आमदारांची मोड बांधण्यासाठी सुरू नाही नाही एक गोष्ट आहे की मी आपल्यापुढे बोलतो आहे हे आमचा सहभागच आहे असं म्हणा आपण चॅनलवर जाणार माझी बाजू मांडली जाणार आहे तर हा हा माझा सहभाग आहे असं आहेच आहे हा सहभागाचाच भाग आहे ज्यावेळेस मी हे बोलतो आहे ते सर्वपक्षीय आमदारांची मोड बांधण्यासाठी नाही याला मराठा आमदारच का असं माझं मत आहे का मराठा आमदारच हे तरी करण्याची काय आवश्यकता सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे सगळ्यांनी ओबीसी जो घटक आहे किंवा कि मागासवर्गीय घटक आहे आदिवासी घटक आहे यांच्या बाबतीत आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता करा असं आम्ही म्हणतोय ना ज्या पद्धतीनं मुंबईवर जर अतिरिक्त काम पडला या आंदोलनामुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं तर या नाही याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे आणि लवकर निर्णय दिला पाहिजे जे मध्यंतरी संगंभीरामध्ये जे काही घटना घटना घडल्या आहेत त्यावर प्रतिक्रिया ले देताना विखी पाटील म्हणाले की आता विधानसभेला पराभवानंतर थोडा ते फक्त उष्ण अवसान आणण्याचं काम करते असं <laughs> आहे की लाडक्या बहिणी आणि धर्माचं हे नसतं तर त्यांना त्यांना उष्ण अवसान आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली असती एवढंच आहे काही अवसान नाही आम्ही जनतेमध्ये आहोत जनतेचे प्रश्न आम्ही सोडवतो आहोत जनतेबरोबर आम्ही राहणार आहोत पण चुकीच्या पद्धतीनं जे तालुक्यात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे यांच्याच पाठिंब्यानं चाललं हे आम्हाला समजत नाही असं समजू नका इथं जे संगमेर तालुक्यात वातावरण गोंधळाचं असलं पाहिजे असा जो प्रयत्न चाललेला आहे आम्ही त्याला समर्थपणे देतो याने उसनावसान या नाही हे आम्ही समर्थपणे पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय जनतेला घेऊन